सर्वांचे हातवर हातवर. जो पावली खेळणार नाही, टाळी वाजणार नाही, त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ आहे.
शपथ.
ज्ञानोबाराया माझा टाळी टाळी शाबास.
तुको ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
क्या बात है.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया
टाळी टाळी. तुम्ही हलायचे पुरुष मंडळ, महिला मंडळ.
ज्ञानोबाराया माझे तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
टाळी टाळी.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
जो पावली खेळणार नाही त्याला जर घरी जाता जाता काय झालं, माझ्या नावाने आरोड्या मारायचा नाही. आमचे बाबा, माझे पिताश्री हरिभक्त पारायणेश्वर महाराज जिथं असतील, आदरणीय नानासाहेबांनी व्यासपीठाकडे यायचंय.
चला दादासाहेब.
पावली पावली जीपीएस ग्रुप, युवा बाबा मंच, सर्व तरुण मित्र मंडळ, हात वर हात वर.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पाळधी आज पंढरपूर वाटतंय, पंढरपूर. हात वर हात वर हा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
हात वर हात वर.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली
चला दादासाहेब.
हातवर हातवर ताडी ताडी ताडी. माऊली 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 माऊली. ताडी ताडी ताडी, हातवर करून ताडी.
माऊली.
मी ज्ञानोबा म्हणेल, तुम्ही सर्वांनी माऊली म्हणायचंय. ज्ञानोबा
माऊली.
ज्ञानोबा, हात वर करून ज्ञानोबा ज्ञानोबा, हा ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
माऊली. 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 माऊली.
क्या बात है, वाह. माऊली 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 माऊली
माऊली तुकाराम.
मंगल मंगल ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा. हा हा हा, टाळी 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 टाळी. महिला मंडळ.
माऊली माऊली माऊली.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ.
की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज.
धर्मवीर संभाजी महाराज की ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय.